जन सुरक्षा कायद्याला
आमचा पाठिंबा आहे, पाठिंबा आहे, पाठिंबा आहे.
जन सुरक्षा कायद्याला
आमचा पाठिंबा आहे, पाठिंबा आहे, पाठिंबा आहे.
जन सुरक्षा कायद्याला
आमचा पाठिंबा आहे, पाठिंबा आहे, पाठिंबा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की
बोल घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीती आणि संभ्रम अशाच व्यक्तींना असेल ज्याची नियत हातामध्ये बंदूक घेऊन पुढे जायची आहे. पण या देशाच्या प्रगती आणि उन्नतीसाठी संविधानाच्या मार्गाने ज्याला जायचं आहे त्याला भीती आणि कोणतंही संकोच नसावं आणि नसलंच पाहिजे, कारण तशी कोणती तरतूद भीती आणि भयची त्या कायद्यामध्ये नाही आहे. निर्भरपणे समाजाच्या हितासाठी, समाजाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी निर्माण झालेला हा कायदा आहे. जी मंडळी काल परवा जंगलात होती, आता जंगलातून आता ते शहरात आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आमच्या भोळ्या भाळ्या जनतेला फसवण्याचं मोठं कार्य या ठिकाणी चाललेलं आहे. नको त्या चळवळीमध्ये आमच्या मंडळींना ओढण्याचं काम चाललेलं आहे आणि म्हणून कुठेतरी असा एक कायदा हवा आहे की त्या सर्व मंडळींना या ठिकाणी आळा घालता येईल. मी अभिनंदन आणि कौतुक करतो या शासनाचं की त्याने हे विधेयक समोर आणलेलं आहे. त्याचं समर्थन देण्यासाठी, त्याचं समर्थन करण्यासाठी आम्ही असे अनेक सभा त्या कायद्याच्या समर्थनामध्ये आम्ही आयोजित करत आहोत. या ठिकाणी आम्हीच नाही, जय भीम आर्मीच नाही, परंतु या ठिकाणी अनेक संघटना आहेत. माझ्यासोबत आज प्रामुख्याने बाळासाहेब शेळके आहेत, महाराष्ट्रभर त्यांचं काम आहे. या ठिकाणी राजेंद्र मोहिते आहेत, राकेश मोहिते आहेत, त्यांचंही काम आहे. या ठिकाणी या विषयावरती विवेक विचार मंचाचं देखील मोठं काम त्यांनी सुरू केलेले, ते देखील आहेत. या ठिकाणी कोलतेजी आहेत. कोलतेजीचं शिक्षण क्षेत्रामध्ये कोलतेजी स्वतः शिक्षक आहेत. कोलतेजीचे अनेक शिक्षकांबरोबर महाराष्ट्रभर संबंध आहेत. ते देखील हाताला हात घेऊन जय भीम आर्मीचे सचिव म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत. असं हे सर्वे त्यांचे लपलेले डाव आता उघडे पडण्याची सुरुवात झालेली आहे आणि म्हणून वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन ते आमच्या लोकांचं माथं फिरवण्याचं काम करतात, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आमच्या समाजाच्या, आमच्या लोकांचा, गोरगरीब शोषित वंचित मंडळीची प्रगती झाली पाहिजे आणि म्हणून खुलेआम बाबासाहेबाच्या समोर बाबासाहेबाला साक्षी ठेवून बंदूक नाही, बंदूक नाही, संविधानाच्या रीतीने आम्ही पुढे जाणार आणि या देशाच्या विकासाच्या घडामोडीचं समर्थन म्हणून या ठिकाणी कायद्याचं समर्थन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
सांगितलं जातं की या कायद्यामुळे नक्षलवादाला आळा बसणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
कसा आहे, इतर राज्यांनी हा कायदा पारित केलेला आहे आणि तो पारित झाल्यामुळे त्या त्या संघटनेवरती तिकडे बंदी आणली आहे. महाराष्ट्रामध्ये असा कायदा नसल्यामुळे आता त्या सर्व गोष्टीच्या त्या चळवळीचं माहेरघर हे महाराष्ट्रात झालेलं आहे. म्हणून हा कायदा आपण आता महाराष्ट्रामध्ये आणतोय. या कायदा आणल्याच्या नंतर त्या सर्व त्यांच्या गतिविधी जे काय चालतात त्याला आपल्याला आळा बसवता येईल आणि सामान्य माणूस निर्भय पद्धतीने कुणाला न घाबरता या महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये योगदान त्याला करता येईल, त्याची स्वतःची प्रगती करता येईल. म्हणून हा कायदा आपण संपन्न करत आहोत.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. हा कायद्याविषयी प्रत्येक लोकांनी अभ्यास केला पाहिजे म्हणून आज जय भीम आर्मीतर्फे जी ही सभा ठेवली त्याला आम्ही पाठिंबा तर दिलेला आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आम्ही भाऊंबरोबर बसून इतरही संघटना संगाती घेऊन प्रत्येक गावोगावी तालुक्यामध्ये आम्ही जाऊन याची जनजागृती करणार आहोत, असं आमचं आता पुढचं नियोजन आहे. आणि राष्ट्रीय भूमी अधिकार संघटना खंबीरपणे ह्या कायद्याला समर्थन करते आणि आम्ही 100% हा कायदा चांगला आहे हा लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर सर्वप्रथम जय भीम. जो जनसुरक्षा कायदा आहे याला तर आमचा पाठिंबाच राहील, पण आम्ही वेळोवेळी बॅनर असू द्या, आमचे जी जी टीम आहे ते पूर्ण महाराष्ट्रात कामाला तर लागलेलीच आहे, पण जिथं जिथं गाव असेल, जिथं जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा असेल तिथे तिथं आम्ही छोट्या खाणी सभा, तालुक्याच्या ठिकाणी सभा, जिल्ह्याच्या ठिकाणी सभा, या समर्थन सभा चालूच राहणार आहेत. तिथून पुढे एवढंच करणार आहेत आम्ही बस.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज गेल्या जिथपासून हा कायदा आला तिथपासून या समाजामध्ये एक संभ्रम निर्माण करण्यात येतो. वेगवेगळ्या विषयावरती लोकांमध्ये गैरप्रचार चालू आहे. तर हा सुरक्षा जर स्वतंत्र सर्वांनी अभ्यास केला तर हा सुरक्षा, जनसुरक्षा हा कायदा महाराष्ट्रासाठी, या देशासाठी चांगला आहे. तरी या प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे हा सभा होणार आहे तिथे आमची राष्ट्रीय भूमी अधिकार संघटना प्राथमिक जाहीर पाठिंबा व प्राथमिक उभे असेल खंबीरपणे, एवढे बोलून.
असे विवेक विचार मंचाचे मुंबई प्रांत, मुंबई प्रदेशचे संयोजक सन्माननीय आमचे तांबे गुरुजी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करतील.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, जय भीम आर्मीचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि जय भीम आर्मीचे संस्थापक नितीन भाऊ मोरेजी, लोखंडेजी, मंचस्थ सगळे मान्यवरगण, आपल्याला माहिती असेल शहरातला आणि जंगलातला नक्षली, जंगलातला नक्षली हा बंदूक घेऊन उभा असतो, त्याला मारणं शक्य आहे, पण शहरातला नक्षली हा तुमच्या आमच्यासारखा वावरत असतो आणि त्या जंगलातल्या नक्षल्यांना मदत करत असतो. ती मदत आपण त्यांना पकडून सुद्धा आपल्याला पुरेशी त्याच्यावर कारवाई करता येत नाही. म्हणून जनसुरक्षा कायदा महाराष्ट्र शासनाने अंमलात आणलेला आहे. आता तो कायदाच अजून रूपांतर झालेला नाही, म्हणून त्याला आपण जनसुरक्षा विधेयक म्हणतो. पण ह्या नक्षल्यांच्या विरोधात जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस त्या नक्षल्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात आली. पण आता जे सरकार आलेलं आहे, म्हणजे दुश्मनाला दुश्मन तो आपला मित्र असं धोरण अवलंबून विरोधक ह्या नक्षल्यांना सपोर्ट करण्यासारखा मार्गस्थ लागलेले आहेत. तुम्ही बघत असाल की आत्ताच परवा नितीन आपले सचिन आहिरेंनी मोठं आंदोलन केलं. कुणासाठी? त्या नक्षल्यांच्या समर्थनासाठी. का, कशासाठी? या समाजात सुरक्षा नांदावी, या समाजातला जो अर्बन नक्षली जो आहे तो पकडण्यात यावा, त्यासाठीच हा कायदा महाराष्ट्र शासनाने अंमलात आणलेला आहे. त्याचबरोबर आपण बघतोय की नेपाळमध्ये जे झालं, जे बांगलादेशात झालं, त्याचंच अनुसरण करण्यासाठी विरोधक प्रयत्नपूर्वक प्रयत्न करतात आहे. तुम्ही बघितलं असेल की जैनजीचा प्रकरण आहे. आता जो सोमन वायचून त्याने जो विषय आता लेह लडाखमध्ये केला, तो त्याच्या पाठचा बोलवता त्यांनी त्याचा बांगलादेशी असलेला कनेक्शन हे उजेडात आलं. अशा लोकांना बंदिस्त करून या कायद्याच्या आधारे बंद करून त्यांना जेलची हवा खायला लावणं हा या कायद्याचा उद्देश आहे. सामान्य जनतेवर आपल्या बऱ्याच भाषणामध्ये बऱ्याच वक्त्यांनी सांगितलेलं आहे की सामान्य जनतेवर याचा काही इफेक्ट होणार नाही या कायद्यामुळे. जे जे कायदे आहेत ते सगळे चांगले आहेत, पण हा कायदा आत्तापर्यंत अंमलात आणण्याचं कारण असं की ह्या कायदा नसल्या कारणाने पळवाटा शोधून अर्बन नक्षली सुटत होते, ते सुटू नये म्हणून हा कडक कायदा आपण अंमलात आणलेला आहे आणि त्या त्या समर्थनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने याच्या पाठीशी उभं राहावं अशी मी सगळ्यांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगाला शांतीचा मंत्र देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महामानवांना वंदन करतो. आणि आज जो महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा कायदा हा पारित केलेला आहे आणि जय भीम आर्मीच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये, 380 तालुक्यामध्ये आणि 29,000 गावांमध्ये या कायद्याचा जो विचार आहे, कारण भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनहितासाठी कायदे केलेले आहे आणि जनहितासाठी आणि लोकांच्या सेवेसाठी असणारे जे कायदे आहेत ते जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जय भीम आर्मीचे संस्थापक सन्माननीय नितीनभाऊ मोरे साहेब हे सतत प्रयत्नशील असतात आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कायद्याचा जे जनसेवेसाठी असणारा जो कायदा आहे हा प्रत्येक गावागावामध्ये पोहोचण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असून आम्ही या जनसुरक्षा कायद्याला सर्व सामाजिक संघटना आणि NGOच्या वतीनं समर्थन देत आहोत. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला महान संविधानाचा जो ग्रंथ दिलेला आहे, त्या ग्रंथामध्ये जे कलम आहे, जे सेक्शन आहे, त्या सेक्शननुसार इंडियन IPC, भारतीय न्यायसंहिता आणि भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटना हे तुम्हाला कसं जगायचं, कसं समाजामध्ये समतोल राखण्याचं काम करायचं हे राज्यघटना सांगते. आणि जर चुकीचे कामं जर केले तर भारताची जे IPC आहे, इंडियन पिनल कोड, हे तुम्हाला सांगते की जर चुकीचं काम जर तुम्ही जर केलं तर तुम्हाला दंड होऊ शकतो, तुम्हाला अटक होऊ शकते, तुम्हाला याची सजा होऊ शकते. तसंच जे या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जनसुरक्षा जो कायदा आणलेला आहे, या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं बागुनबुवा न करता या देशामध्ये नक्षलवाद, माओवाद, भाषावाद, प्रांतवाद आतापर्यंत चाललेला आहे. परंतु आज देशामध्ये जोपर्यंत बाबासाहेबांची विचारधारा आणि जोपर्यंत बाबासाहेबांचा आंबेडकरवाद हा प्रत्येक माणसा माणसामध्ये, घराघरामध्ये नेण्याचं काम जय भीम आर्मी, आमचे बंधू नितीन मोरे यांची संघटना करते आणि या संघटनेचं हे कार्य लोकांना जागृती, जनतेमध्ये जनजागृती करण्याचं काम हे आमचे भाऊ नितीन मोरेजी करत आहेत. या कायद्याला हे समर्थन करण्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपण आपल्या मनामधून भीती काढून द्यायची, कारण कुठलंही सरकार जे असते हे आपलं मायबाप असते आणि कुठलाही बाप आपल्या मुलाचं किंवा आपल्या जनतेचं वाईट करणार नाही, याचं जाणीव सर्व लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि आपण सर्वांनी या कायद्याला प्रतिसाद करायला पाहिजे, विरोध करायचा, पण जर विरोधच करायचा असेल तर नुसता विरोध करायचा नाही. समजून घ्या, वाचन करा, त्याच्यावर अध्ययन करा, चिंतन करा, मनन करा. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, जो प्याला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याकरता प्रत्येकाने त्या कायद्याची एक एक प्रत घ्या आणि वाचन करा, म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिकली तुम्हाला माहिती पडेल. कसं माहिती आहे काय, जोपर्यंत तुम्ही वाचणारच नाही, कोणी बोलणार अरे हे आंदोलन करता येणार नाही, कुठली जाहीर सभा घेता येणार नाही. परंतु काय माहिती आहे काय, बाबासाहेबांनी आपल्याला मूलभूत अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आहे की आपण आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या मुळे आपण इथं सभा घेऊ राहिलो आणि हे सभा याच्याकरता घेऊ राहिलो की लोकांना बी माहिती पडायला पाहिजे की हा जनसुरक्षा जो कायदा आणलेला आहे हा जनतेसाठी आहे. आज जर तुम्ही चुकीचं काम जर करणार, तुम्ही जर कोणाला मर्डर करणार तर तुम्हाला 302 म्हणजे अटक व्हावं लागेल. तुम्ही जर कोणाला रेप करणार तुम्हाला 376 म्हणजे अटक व्हावं लागेल. तर तुम्ही चुकीचे काम करू नका. तुम्ही कायदा जो आहे, जर कायदा जर नसेल तर या देशाचं संतुलन बिघडेल. अन्याय, अत्याचार, अनैतिक घटना टाळण्यासाठी हा कायदा बनलेला आहे आणि या कायद्याचं मी समर्थन करतो आणि नितीन भाऊ मोरे आणि यांच्या भीम आर्मीचं मी स्वागत करतो की त्यांनी या कायद्यासाठी समर्थन जाहीर केलं आणि आम्हाला इथं बोलवलं विक्रोळीमध्ये बाबासाहेबांच्या साक्षीने. इथं मी सुद्धा जनसुरक्षा कायद्याला, भीम आर्मीला मी सपोर्ट करतो. जय भीम, जय भारत.